वांजोळा चौफुल्लीवर स्पीड ब्रेकर व ओव्हरब्रिजच्या मागणीसाठी ग्रामस्थ रस्त्यावर उतरले. भुसावळ शहरातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वरील वांजोळे फाटा चौफुल्ली येथे रस्ता बंद करण्याच्या निर्णयाला स्थानिक नागरिकांनी तीव्र विरोध केला. या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून दररोज लहान मोठे अपघात घडत असून अनेक निष्पाप नागरिकांना आपला जीव गमवावा लागला आहे. मात्र कोणतेही सुरक्षित पर्यायी व्यवस्था न करता थेट रस्ता बंद करण्यात आल्याने ग्रामस्थांमध्ये प्रचंड संतापाची लाट उसळली. वांजोळे शिवार परिसरात भुसावळकरांची जवळपास नव्वद टक्के शेती असून रस्ता बंद झाल्यास शेतकऱ्यांना आपल्या शेतात जाण्यासाठी किमान दीड ते दोन किलोमीटरचा वळसा घालावा लागत आहे. त्यामुळे वेळ, इंधन आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. यामुळे वांजोला चौफुल्लीवर तत्काळ ओव्हरब्रिज, अंडरपास अथवा मोठा पूल बोगदा मंजूर करण्यात यावा, तसेच अपघात रोखण्यासाठी स्पीड ब्रेकर व सूचना फलक बसवण्यात यावेत, अशी ठाम मागणी नागरिकांनी केली आहे. शनिवारी हनुमाननगर, श्रीरामनगर, तुळशीरामनगर आणि वांजोळे येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने चौफुल्लीवर जमले. त्यांनी national highway, N H I तसेच संबंधित अधिकाऱ्यांशी थेट संवाद साधत रस्ता बंद करू नये असा ठाम इशारा दिला. या मार्गावरून गोजरे, वराडसीम, सुनसगाव, गोंबी आदी गावातील नागरिक, ग्रामीण भागातील शाळकरी विद्यार्थी तसेच शिरपूर कनाळा आणि खडका चौफुल्लीकडे जाणारे प्रवासी नियमितपणे प्रवास करतात. त्यामुळे हा रस्ता बंद करणे म्हणजे हजारो नागरिकांच्या दैनंदिन जीवावर परिणाम करणारा निर्णय असल्याचे आंदोलनकर्त्यांनी म्हण सांगितले आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
मागणी केली आहे.
आम्ही नम्रपणे आता नाईच्या अधिकाऱ्यांशी भेटलो. नाईच्या अधिकाऱ्यांशी त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की हा आता आम्ही बंद करणार होतो, तर ते आम्ही पूर्तता स्थगिती दिलेली आहे. पण ही पूर्तता स्थगिती न देता याला सर्व शेतकरी बांधवांसाठी वांजोळा रोड भागातील व या संपूर्ण श्रीरामनगर, हनुमाननगर या नागरिकांना इकडे येऊ जाव रोज करावी लागते व या त्यामुळे इथे असंख्य दुर्घटनाही घडलेल्या आहे. या सर्वांना लक्षात घेऊन यांनी नाईच्या कर्मचाऱ्यांनी लवकरात लवकर यावर उपाययोजना शोधावी अशी विनम्र विनंती.
आता हे कोणी काम थांबव- तुमच्या म्हणण्यामुळे
सर्व नागरिकांच्या अ, सहकार्याने काम थांबवण्यात आलेलं आहे.
नगराध्यक्षांना कोणी बोलणं झालं का तुमचं कोणाला?
त्या संदर्भात काही बोलणं झालेलं नाहीये, पण सर्व नागरिकांच्या पाठिंबाने काम थांबवण्यात आलेलं आहे.
आतापर्यंत किती अपघात झाले?
आतापर्यंत तरी पण पंधरा ते वीस अपघात याच्यावरती झालेले आहेत.
पर्यायी मार्ग काढण्याचं काही झालेलं नाही.
अपघात झालेला नाहीये.
एक एक वर्षापासून हे वांजोळा चौफुली ओपन झालेली आहे, तेव्हापासून एकही अपघात इथे कोणाचाही जीव गेलेला नाही आहे आणि स- सर्व व्यवस्थित. फक्त आमची सर्वांची विनंती आहे की इथे स्पीड ब्रेकर टाकून आमची जे नागरिकांची व्यवस्था आहे ती कंटिन्यू करण्यात यावी आणि पर्याय जिथपर्यंत होती तिथपर्यंत आम्हाला ही व्यवस्था कंटिन्यू ठेवण्यात यावी.
मागील आमदारांनी आंदोलन केलं तर त्याबाबत पर्याय निघाला नव्हता का?
आमचा आम्ही यावेळेला दोन हजार एकवीस पासून पर्याय आम्ही आम्हाला परमनंटली पर्याय अजूनपर्यंत निघालेला नाही आहे.
बोगदा टाकला.
टेम्पररी सोल्युशन प्रत्येक वेळेस निघालेलं.
आणि इथून कमीत कमी अ, वराडसीम, गोजर, सुमतगाव, नशिराबाद, गोंडी इतक्या गावांचा वापर कंटिन्यू.